नमस्कार, Sangita Bhaktinad या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मी आपल्यासमोर एक भजन सादर करणार आहे. भजनाचं नाव आहे पंख. हे भजन आपल्याला आवडल्यास माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पंख दे ग अंबिका मारी ते भरारी, पंख दे ग अंबिका मारी ते भरारी, येऊनी बसते तुझ्या या ग दरबारी, येऊनी बसते तुझ्या या ग दरबारी. पंख दे ग अंबिका मारी ते भरारी, पंख दे ग अंबिका मारी ते भरारी, येऊनी बसते तुझ्या या ग दरबारी. हो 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 उदे नामाचा गजर गाऊ, देवी नारायणी नाव घेऊ. हो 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 उदे नामाचा गजर गाऊ, देवी नारायणी नाव घेऊ. चला जाऊ शिरुरी जाऊ मंदिरी, चला जाऊ शिरुरी जाऊ मंदिरी, येऊनी बसते तुझ्या या ग दरबारी. पंख दे ग अंबिका मारी ते भरारी, पंख दे ग अंबिका मारी ते भरारी, येऊनी बसते तुझ्या या ग दरबारी, येऊनी बसते तुझ्या या ग दरबारी. हो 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 इच्छा आहे अंबिका माझी एक, जन्मभरी नको सोडू साथ. हो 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 इच्छा आहे अंबिका माझी एक, नको जो सोडू जन्मभरी साथ. सेवा करीन तुझी जन्मभरी, सेवा करीन तुझी जन्मभरी, येऊनी बसते तुझ्या या ग दरबारी. पंख दे ग अंबिका मारी ते भरारी, पंख दे ग अंबिका मारी ते भरारी, येऊनी बसते तुझ्या या ग दरबारी, येऊनी बसते तुझ्या या ग दरबारी. हो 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 जीव झाला माझा वेडा खुळा, तुझ्या नामाचा लागला लळा. हो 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 जीव झाला माझा वेडा खुळा, तुझ्या नामाचा लागला लळा.
हात ठेव तू ग माझ्या डोईवरी, हात ठेव तू ग माझ्या डोईवरी, येऊन बसते तुझ्या याग दरबारी, येऊन बसते तुझ्या याग दरबारी. पंख दे ग अंबिका मारीते भरारी, पंख दे ग अंबिका मारीते भरारी, येऊन बसते तुझ्या याग दरबारी, येऊन बसते तुझ्या याग दरबारी. बोल भवानी की जय, कालिका माता की जय.